तर बोंडअळीचे लक्षणं जर म्हटले आपण तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे की रोजेट फूल.
कंट्रोल करते.
जे जर आपण आता हे फूल बघितलं कपाशीचं, हे फूल पूर्ण ओपन झालेलं आहे. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर कोणत्याही प्रकारची अळी दिसत नाही. पण जर हेच फूल जर आपल्याला पूर्ण असं तोंड याचं बंद झालेलं दिसलं तर याला म्हणतात रोजेट फूल. तर हे फुलामध्ये आतमध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला गुलाबी बोंडअळी आपल्याला त्याच्यामध्ये दिसते. हे झालं फुलावरचे लक्षणं. आता बोंडांवरती जर म्हटलं तर बोंड जेव्हा लागतात तर अळी छिद्र करतात बोंडामध्ये आणि आतमध्ये शिरते आणि पूर्ण छिद्र बंद करते. तुम्ही जर बाहेरून बघितलं तर बाहेरून आपल्याला पूर्ण बोंड हे चांगलं दिसतं. जी बोंडअळी असते तर बोंडअळी पूर्ण हे जे बोंड आहे आपल्याला चांगलं दिसते. कधी कधी पात्यांवरती पण आपल्याला खाल्लेलं दिसते आणि आतमध्ये इथं छिद्र करून आतमध्ये जाते आणि ते पूर्ण हे छिद्र बंद करून टाकते. तर हे दोन लक्षणं मेन आहेत. एक म्हणजे फुलांवरती रोजेट फुल, दुसरं म्हणजे बोंडाच्या आतमध्ये. तर आता बोंडाच्या आतमध्ये आपल्याला काही दिसत नाही, परंतु जेव्हा आपण कापूस वेचणी करतो कापूस खराब निघतो, सरकीची जे क्वालिटी आहे ते खराब निघते, त्यामुळे आपल्या उत्पन्नामध्ये हा खूप मोठा लॉस होतो. तर याच्यावरती सांगितलं की
प्रोफेनोफॉस आणि इमामेक्टिन कॉम्बिनेशन असणारं इमॅनिट प्रोफॉस आपल्याला वापरायचं आहे.